कृषिथॉनमध्ये'क्लारनीगोचा स्टॉल, शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी नवा मार्ग. पारंपरिक दगडी जाते आउट, अत्याधुनिक क्लार्निगो मशीन्स इन. कृषिथॉनमध्ये शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद. स्टोनलेस पल्वरायझर पासून मल्टीग्रेन क्लिनिंग प्लांट पर्यंत सर्व काही. क्लार्निगोची उच्च गुणवत्तेची मशिनरी शेतकऱ्यांसाठी ठरते गेम चेंजर. नाशिक शहरातील ठक्कर डोम मैदानावर तेरा नोव्हेंबर पासून मोठ्या जल्लोषात सुरू असलेल्या कृषिथॉन या भव्य कृषी प्रदर्शनात शेती उपयोगी व शेतीला पूरक असलेले जोडधंदे यासाठी विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले. याच प्रदर्शनात क्लार्निगो मशीन्स मॅन्युफॅक्चरिंग प्रायव्हेट लिमिटेड ही गुजरात येथील राजकोटमध्ये स्थित असलेल्या कंपनीचा देखील स्टॉल उभारण्यात आला. या स्टॉलवर शेतकरी बांधवांनी तसेच नागरिकांनी देखील आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी हे उत्पादन बघण्यासाठी व माहिती घेण्यासाठी एकच गर्दी केल्याचं दिसून आलं. क्लार्निगो मशीन्स ही कंपनी स्टोनलेस पल्वरायझर म्हणजेच पिठाची गिरणी, ज्यामध्ये पारंपरिक दगडी जातं न वापरता हळद, मसाले, कडधान्य, ओले व सुके पदार्थ कुठल्याही पौष्टिक घटकांना बाधा न होता अतिशय सुरक्षित पद्धतीने दळले जातात. तसेच शेती उत्पादनासाठी लागणारे इतरही अनेक अत्याधुनिक उत्पादनं कंपनीकडून उत्पादित केले जातात. राजकोट, गुजरात येथील हा एक प्रसिद्ध ब्रँड आहे आणि दोन हजार एकोणीस पासून हा ब्रँड कार्यरत आहे. कंपनीद्वारे कमर्शियल पल्वरायझर, अत्याधुनिक पद्धतीची आटा चक्की, gravy machine, packing machine, cleaning machine, food processing machinery, roaster machine, powder mixing, masala grinder, multigrain seed cleaning plant इत्यादी मशिनरींचं उत्पादन केलं जातं. ही सर्व उत्पादनं सीई आणि I S I नऊ हजार एक सरकार प्रमाणित असून किफायतशीर तसेच उच्च क्वालिटीची म्हणून विशेष लोकप्रिय आहे. या उत्पादनाबाबत सविस्तर माहिती क्लार्निगो मशीन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संचालक अनिल चौहान यांनी दिली आहे.
हम काफी टाइप की डिफरेंट डिफरेंट टाइप मशीनरी बना रहे हैं. अ, आटा प्लांट, बेसन प्लांट, मसाला प्लांट, ऐसे हमारे पास वाइड रेंज है. आप अगर देखोगे तो पांच एच पी से लेकर पचास एच पी तक हम डिफरेंट डिफरेंट टाइप मशीनें बना रहे हैं. और ऐसा भी अगर किसी को उद्योग चालू करना है, महिला उद्योग चालू करना है या कहीं तरीके का अगर उद्योग में अगर जुड़ना है तो हमारा कांटेक्ट कर सकता है.
तसेच या उत्पादनांबाबत टेक्निकल व फायनान्शियल माहिती कंपनीचे विक्री अधिकारी विशाल मानकर यांनी दिली.
जे कृषी प्रदर्शनी भरलेली आहे नाशिक येथे, तर इथे आम्ही आमचे कंपनीचे प्रोडक्ट लॉन्च केलेले आहे. तर इथे तुम्ही हे पाहत असणार, इथे ही जी मशीन आहे ही पीठगिरणी आहे. बाजूला जी एक मशीन आहे ती पल्वलायझर आहे. या पल्वलायझर मध्ये एका तासाला पन्नास केजी पर्यंत मसाला काढू शकता. त्यामध्ये तुम्ही हळद, मिरची, धनिया, गरम मसाला अशा विविध प्रकारचे जेवढे पण मसाले आहेत ते तुम्ही त्यामध्ये ग्राइंड करू शकता. त्यानंतर त्यामध्ये एक सायक्लोन आहे. जसं जो स्टोन आहे, त्या स्टोन मध्ये जी कॅपॅसिटी असते, ते कधी कधी जे मसाले असतात हे जडच असतात. तर यामध्ये सायक्लोन पद्धतीचा उपयोग केल्यामुळे जो मसाला थंडच राहतो आणि त्याचे मिनरल्स जे आहेत ते तसे तसेच राहतात आणि ते खाली येतात, त्यामुळे ते थंड सुद्धा राहतात. तर या माध्यमातून मी तुम्हाला युवकांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही या प्रदर्शनीला भेट द्या आणि गृह उद्योगासाठी आम्ही विविध पीएम फूड, सीएम फूड ज्या अंतर्गत विविध योजना आहेत त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. या माध्यमातून एक रोजगार आम्ही या निर्माण करत आहे.
ही व्यावसायिक उत्पादनं मिळवण्यासाठी विविध कर्ज योजना तसेच पंतप्रधान पीएम योजना यामधून देखील व्यावसायिक लाभ घेता येऊ शकतो. या प्रदर्शनानंतरही स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या नागरिकांना स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन कंपनीतर्फे करण्यात आलंय. तर मग शेतकरी बांधवांनो, वाट कसली बघताय? आपल्या शेतीला जोडधंदा असायलाच हवा. यासाठीच लवकरात लवकर क्लार्निगो कंपनीच्या स्टॉलला एकदा अवश्य भेट द्या. Nine news साठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.